म्हणजे मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा. जगाला ज्ञानाचा, स्नेहाचा प्रकाश मिळावा व भविष्यात आशेचा किरण दिसावा म्हणून तमसो मा ज्योतिर्मय किंवा तिमिराकडून तेजाकडे म्हणत नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते, याप्रमाणे सलग 30 वर्ष सरांनी प्राध्यापक म्हणून यशस्वीरित्या निरंतर सेवा केलेली आहे आणि त्यांच्या या सेवेचा गौरव म्हणून, कृतज्ञता म्हणून आपण या ठिकाणी हा सेवापूर्ती सोहळा संपन्न करत आहोत. प्रत्येक व्यक्ती आपल्या व्यवसायातून, नोकरीच्या माध्यमातून सेवानिवृत्त होत असते आणि प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कर्मचाऱ्यास त्याच्या सेवेची खरी पावती ही या गौरव सोहळ्याच्या माध्यमातून मिळत असते. परंतु निश्चितपणे जेव्हा माणूस किंवा एखादा कर्मचारी शिक्षक म्हणून आणि प्राध्यापक म्हणून जेव्हा सेवानिवृत्त होतो, तेव्हा खऱ्या अर्थानं त्याच्या कार्याचा गौरव होत असतो. कारण ज्ञानाचा अखंड वाहणारा झरा म्हणजे शिक्षक, ज्ञानाचा अखंड वाहणारा झरा म्हणजे शिक्षक, निष्ठा आणि कर्तव्य म्हणजे शिक्षक, श्रद्धा, भक्ती आणि शक्ती म्हणजे शिक्षक, विश्वास आणि वात्सल्य म्हणजे शिक्षक, आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे शिक्षक. शिक्षक हा सामान्यातून असामान्य घडवणारी, ज्ञानाची दालनं उघडणारी, अज्ञानाचा अंधार जाळणारी आणि नैतिकतेची मूल्य पाळणारी एक आदर्श व्यक्ती म्हणजे शिक्षक होय. आणि शिक्षकी पेशा हा व्यवसाय नसून ते एक वृत्त आहे, राष्ट्रनिर्मितीचा तो एक ध्यास आहे आणि उदात्त जीवन जगण्यावरील तो एक विश्वास आहे. अशाच प्रकारचं निश्चितपणे एक आदर्श शिक्षक, आदर्श प्राध्यापक म्हणून पडले सरांनी सलग 30 वर्ष आपल्या जीवनामध्ये शिक्षक किंवा प्राध्यापक हे एक वृत्त म्हणून स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच आज आपण या ठिकाणी गौरव कृतज्ञता सोहळा या ठिकाणी करत आहोत. बब्रुवानजी खंदाडे साहेब, माजी आमदार चाकूर अहमदपूर यांना अशी विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. आदरणीय माननीय बब्रुवानजी खंदाडे साहेब, माजी आमदार चाकूर अहमदपूर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित प्राध्यापक शिवाजीराव शिंदे सर, जुक्टा नेते यांनाही अशी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. सूर्यवंशी सर, जुक्टा महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष लातूर यांनाही अशी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं.
आदरणीय लक्ष्मणराव बालवाड साहेब, सहाय्यक शिक्षण निरीक्षक, जिल्हा परिषद लातूर यांनाही अशी विनंती करतो, कृपया आपण या प्रसंगी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं.
नाही, इथून व्हिडिओ काढायला,
हे थांबलेत ना, त्याच्या आडवं सगळं जात आहे, त्या कोपऱ्यात उभा टाकून घे.
ज्यांच्या सेवापूर्तीचा आपण गौरव करत आहोत, ज्यांच्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहोत, असे आजचे सत्कारमूर्ती प्राध्यापक गोविंद भानुदासराव पडिले सर, श्री अनंतपाळ नूतन उच्च माध्यमिक विद्यालय, शिरूर अनंतपाळ यांनाही मी या ठिकाणी अशी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं.